नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 18 डिसेंबर 2024, वार बुधवार. तर या दिवशी आलेली आहे संकष्ट चतुर्थी. तर या वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थी आणि गणपती बाप्पा हे सर्वांचे प्रिय आणि शीघ्र पावणारे देवता आहे. तर ते सुख करतायत, दुःख हरतायत. आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतील तर त्या पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांचे हे संकष्ट चतुर्थीचे व्रत अवश्य करावे. आणि जो कोणी हे व्रत करतो तर त्यांना गणपती बाप्पा भरभरून आशीर्वाद देतात, त्यांच्या सर्व मनोकामना या पूर्ण करतात. तर बघा, ही margshirsh महिन्यातील संकष्ट चतुर्थी आलेली आहे. तर उद्या आपल्याला चतुर्थीला काही उपाय देखील करायचे आहे. तर गणपती बाप्पांची पूजा आपण उद्या कशी करावी, कोणत्या वस्तू त्यांना अर्पण कराव्या, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने त्यांची पूजा कशी करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही नियमांचे देखील आपल्याला पालन करायचे आहे की ज्यामुळे आपण त्या पूजेचं आपल्याला सर्व फळ मिळेल. तर प्रत्येक नवीन कामाची सुरुवात ही आपण गणपती बाप्पांच्या पूजनाने करत असतो. सुखप्राप्तीसाठी, सौभाग्यप्राप्तीसाठी आणि घरामध्ये सर्व चांगलं होण्यासाठी आपण गणपती बाप्पांची पूजा उपासना करत असतो. गणपती बाप्पा हे सर्वांचे आवडते देवता आहे. तर या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. रोजच तुम्ही करू शकता, पण रोज नाही जमत तर अशा काही शुभ तिथींना अवश्य सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. तर सूर्यदेवतांचं आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं स्थान आहे आणि त्यामुळेच रोज जमेल तर रोज देखील तुम्ही सूर्याला अर्घ्य अर्पण करू शकता. पण रोज जमत नसेल तर तुम्ही अशा काही शुभ तिथींना सूर्याला अर्घ्य अवश्य अर्पण करावे. त्यानंतर देवघरातील देवांना आंघोळ घालायची आहे, पूजा करायची आहे, गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती कोरडी करून अक्षता ठेवून त्यावरती त्यांना स्थापन करायचं आहे. देवघरामध्ये त्यांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. दुर्वा जास्वंदीचं लाल फूल अर्पण करायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. एक फळ देखील तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे, त्यांची आरती करायची आहे. यासोबतच या दिवशी तुम्ही त्यांना त्यांच्या आवडत्या वस्तू देखील अर्पण करू शकता. त्यानंतर दिवसभर उपवास धरून संध्याकाळी चंद्रोदयानंतर उपवास सोडायचा आहे. तर बघा, संकष्ट चतुर्थीचं व्रत हे चंद्रोदयानंतरच सोडावे, तरच त्याचं फळ आपल्याला मिळत असते. तर रात्री चंद्रोदयाची वेळ ही रात्री 18 डिसेंबरला रात्री 8:57 आहे आणि चंद्राला जल देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. तर संध्याकाळी आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. तर बघा, चंद्रोदयाचा वेळ पाळणं शक्य असेल तरच चतुर्थीचं व्रत करावे असं म्हटलं जातं की तरच तो आपल्याला हे व्रत लागू पडत असते आणि त्यामुळे चंद्रोदयाची वेळ पाळणं तुम्हाला शक्य असेल तरच तुम्ही संकष्ट चतुर्थीचं व्रत हे करा. तर आपल्याला अशी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे. त्यानंतर चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत करा किंवा नका करू तरीही दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. एक वेळा करा किंवा तुम्हाला अजून जास्त वेळा करता येईल तर अजून जास्त वेळा देखील तुम्ही करू शकता. जितकी जास्त सेवा कराल तितकं फळही आपल्याला मिळत असतं. त्यानंतर गणपती स्तोत्राचे देखील आपल्याला पठण करायचे आहे आणि मुलांकडून देखील आपल्याला पठण करून घ्यायचं आहे. मुलं मोठे असतील, त्यांना लिहिता वाचता येत असेल तर त्यांच्याकडनं हे पठण करून घ्या आणि छोटी मुलं असतील तर तुम्ही स्वतः पठण करा किंवा तुम्ही त्यांना श्रवण करायला सांगितलं तरीही चालेल. मुलांचे काहीही प्रॉब्लेम असतील तर ते अवश्य दूर होतील आणि त्यासाठी गणपती अथर्व शीर्षाचे या दिवशी त्यांना पठण करायला सांगा किंवा श्रवण करायला सांगा. गणपती बाप्पांच्या नामस्मरणाने देखील आपल्या आयुष्यातील दुःख संकटे हे कमी होतात आणि या दिवशी काही चुका देखील आपल्याला टाळायच्या आहेत. तर बघा, या दिवशी आपल्याला मांसाहार टाळायचा आहे. त्यासोबतच या दिवशी काळे कपडे देखील परिधान करू नये. तर शुभ दिवशी आपण कधीही काळे कपडे परिधान करू नये. त्यासोबतच तुम्ही उपवास धरा किंवा नका धरू तरीही दुपारी आपल्याला झोपायचं नाही. तर अशा काही शुभ तिथींना शुभ दिवशी आपण दुपारी झोपू नये. तर हे नियम आपल्याला पाळणं खूप गरजेचं आहे, तरच आपल्याला आपण केलेल्या व्रताचे आपल्याला फळ मिळत असते. तर अवश्य हे नियम पाळा आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्या margshirsh महिन्यातील संकष्ट चतुर्थीचे हे व्रत तुम्ही करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.